असावं एक माहेर जिथं वडिलांच्या मांडीवर डोकं ठेवून आभाळाची माया मिळावी अन डोळ्यात पाणी यावं. आईच्या मायेच्या कुशीत मन भिजवावं, कंठ दाटून यावा. सुखदुःखात पाठीशी खंबीरपणे उभा असणारा भाऊ असावा. बालपणीचे किस्से सांगून एकमेकांना उगीच चिडवत निरागस आठवणींमध्ये रमून जावं. खरंच असावं माहेर भाग्याचं, जिथं नकळत सासरच्या व्यथा विसरून पुन्हा बालपणीच्या अंगणात क्षणभर आनंदाने विसावून जावं. आजचा वाचनात आलेला हा पॅराग्राफ आणि त्याने खूप आठवण आली मला माझ्या आई-बाबांची आणि माझ्या भावाची. खूप एकटी आहे मी तुमच्याशिवाय. I miss you. Hello, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच पाहिजे. आणि स्वागत आहे तुमचं Sneha's Art and Cooking या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर चला आज करूया आपण गवारीची झटपट होणारी ही भाजी. तर मी बटाटे पहिले उकडून घेतले आहेत आणि गवार मोडून घेतली आणि ती अर्धा बटाटा शिजल्यावर उकडायला टाकली. आता ह्या उकडलेल्या गवारीच्या भाजीसाठी लागणार आहे एक कांदा आणि एक टोमॅटो. तर कांदा छान बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे
असा कांदा कापून घ्यायचा छान बारीक बारीक.
आणि मग टोमॅटो देखील बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. मग उकडलेली गवार आणि बटाटा हे चाळणीमध्ये टाकून त्यातलं पाणी गाळून घ्यायचं आहे आणि मग व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे गवारीतलं राहिलेलं पाणी हे दाबून पिळून काढून टाकायचं आहे आणि मग बटाटा सोलून त्याचे छान छोटे छोटे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. सकाळची वेळ आहे, टिफिनची भाजी बनवते आणि त्यात हा आहे गुरुवार, पण मला थोडा लेटच झाला आहे व्हिडिओ टाकण्यासाठी आणि मला नाश्ता पण बनवायचा आहे. तर आजचा एकदम साधा सोपा नाश्ता, मोनॅको बिस्किट्सचे टॉपिंग्स. अगदी साधी रेसिपी आहे. मोनॅको बिस्किट्स घ्यायचे आणि त्याच्यावर चीज खिसून घ्यायचं किंवा कापून टाकायचं.
आणि मग त्यावरती सॉस टाकायचा आहे. झालं ना हो टॉपिंग तयार. आणि बरोबरच मग मी साईडला फ्राय पॅनमध्ये कांदा चिरलेला फोडणीला टाकला आहे. आधी ना मी बिस्किटवरच डायरेक्ट चीज किसत होते, परंतु हात ओले असल्यामुळे ते व्यवस्थित किसलं जात नव्हतं. मग मी चॉपिंग बोर्डवरती चीज किसून घेतलं आहे आणि सर्व चीज त्या बिस्किट्सवर टाकून घेतलं आहे. बाजूलाच मी कांदा कोंबून झाल्यावर त्यात हिंग टाकला आहे आणि टोमॅटो टाकला, त्यावरती हळद आणि तिखट टाकलं आहे. आणि आता मीठ टाकते. मीठ टाकल्यामुळे काय होईल, टोमॅटो आणि कांदा हा छान कोंबला जाईल. आणि मग असं परतून घेतल्यावर त्यात धणे आणि जिऱ्याची पूड टाकली आहे. आणि आता ही घेतले आहे उकडलेले गवार आणि बटाटा. पण सर्वात आधी बटाटा छान त्याच्यावर परतून घ्यायचा आहे. तो परतून झाल्यावर मग उकडलेली मी गवार अशी परतून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे माझी गवार बटाटा भाजी सुद्धा झालेली आहे आणि हे टॉपिंगसुद्धा रेडी आहेत. या टॉपिंग्सवरून एक आठवण मला तुम्हाला शेअर करायला आवडेल. आम्ही दोघेही ज्या शाळेत शिकलो ना, तिथले आमचे मुख्याध्यापक माननीय उद्धव खोलमकर सर, जे त्यावेळेला आर वॉर्डचे अध्यक्ष होते. आणि मी बोरिवली गोराई येथे ज्या शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत होते, तेथे सायन्स एक्झिबिशनला आमचे सर प्रमुख पाहुणे म्हणून हजर झाले. आणि जेव्हा त्यांची नजर माझ्यावर पडली तेव्हा आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिकेंना त्यांनी स्वतःहून ही माझी माजी विद्यार्थिनी आहे म्हणून ओळख करून दिली. माझ्यासाठी तो केवढा आनंदाचा क्षण होता. धन्यवाद सर. आणि मी ह्याच एरियात राहते सर, प्लीज माझ्या घरी या म्हणून सरांना आग्रहाचं निमंत्रण दिल्यावर सर आमच्या घरीसुद्धा आले आणि मग त्यांचं चहा पाणी झालं. आणि मग सर म्हणाले की मला तुझं पूर्ण घर पाहायचं आहे. पूर्ण घर बघितल्यानंतर सर मला म्हणाले, अगं तुझ्या घरी यायच्या आधी मी विचारच करत होतो की हे दोघेही माझे विद्यार्थी आणि आता हे दोघं संसार कसा करता आहेत हे मला अगदी जवळून पाहायला मिळेल. तर मला खूप छान वाटलं, तू छान घर सांभाळलं आहेस आणि तुझ्या मुलांना पण तू खूप छान सांभाळतेस. आणि तू जो हा मला झटपट नाश्ता दिलास ना मोनॅको बिस्किटचा काय टॉपिंग्स, हे मला खूप आवडलं आहे. तर धन्यवाद कोलमकर सर, तुमचा आशीर्वाद आमच्यावर असाच कायम राहू दे. तर आजचा असा हलका फुलका नाश्ता ते करतायत, सोबतच मी त्यांचा Tiffin भरून घेते आहे. तांदळाची भाकरीसुद्धा करून झाली आहे, त्यांना डब्यामध्ये आंबासुद्धा देते आहे मधला स्नॅक्ससाठी. आणि हे सोबतच किचनचे कपडे जरा गरम पाण्यात वॉशिंग पावडर टाकून भिजत घातले आहेत. ते तुम्ही काय ठेवताय?
उंदराचं औषध ठेवतो तिथे.
उंदरांचा सुळसुळाट खूप वाढला आहे.
तरी तिथे रॅट गार्ड बसवलं तरी पण येत आहेत.
हां, ते ते रॅट गार्ड मला वाटतं मागे गेलाय का हो? पेस्ट कंट्रोलचे टेक्निशियन पाहणी करण्यासाठी आले आहेत.
नाही, ते जरी असले तरी त्या पिल्लरमुळे काय होणार, तो पकडून येऊ शकतो ते आपण.
हं. आता हे पण बघा ना इथे, ही बघा खाल्ली आहे पूर्ण, आणि म्हणून मी ही हिरवी लावली.
हम्म. हम्म.
खाली बघा हे लाल कांदे वगैरे येतात ना, फ्रुट्स येतात.
हो, एक ठेवू का इथे बाहेर? खाली पण ठेवू.
हां, ठेवा ठेवा.
लहान मुलगा वगैरे कोण नाही ना?
कोण नाही आहे, आहे माझी नात आहे, पण मी तिला समजवेन.
हा, तिला सांगा एकदा, हा पॉयझन आहे म्हणा हे,
हां हां, समजवेन मी तिला.
हात वगैरे लावू नको.
हां हां.
एकदा मरूच तर, एकदा मेल्याच्या नंतर परत ना नवीन तर येणार नाही तिथे मॅडम.
नाही पण ती बघा ना आता वरती पण खाल्ली आहे ना त्यांनी.
हा, इथून जर गेला असेल कदाचित.
अजून काय करू शकतो आपण?
नाही, ह्याला मारण्याच्या व्यतिरिक्त
तिला सांगितलं की तुम्ही औषध टाकू नका, कारण असं कुठे जर मेला.
नाही मॅडम, आता वरती आल्याच्या नंतर काय होणार, ते खाली जात नाही, तर डकमध्ये वगैरे खायला भेटतं, त्यामुळे ते रिटर्न परत जातच नाही खाली.
आणि हा डकमधून आता सेवन फ्लोअर आहे आमचा, तर तो वर आला होता.
हां, वरती वरती फिरत राहत ते.
हां,
आणि खालचे कंट्रोल झाले तर आता वरती आम्ही फोकस करणार आहे टॅरेसवर वगैरे, डकमध्ये वगैरे, पण पहिले खालचेच कंट्रोल करतोय, कारण खाली जर गार्डन एरियामध्ये बघितलं तर भरपूर प्रॉब्लेम होता.
अच्छा
हां, आम्ही सर्व्हिस करण्याच्या पूर्वीच होता तो.
अच्छा, ठीक आहे, thank you.
चालेल, thank you madam.
हे इतकं पाठोपाठ झालं ना, ते घरातून ऑफिससाठी निघून गेले आणि त्याच लिफ्टनी हे टेक्निशियन वरती आले. आणि मग हे निघून गेल्यानंतर आता आरामात बसून मी माझी रांगोळी काढते आहे. आधीच मी हळदीचं लेपन करून घेतलं होतं आणि आता ही रांगोळी काढते आहे. शक्यतो मी रांगोळीचा व्हिडिओ काढत नाही, पण आज आता दुसरं काही करायला नव्हतं म्हणून हा व्हिडिओ काढते आहे. तर तुम्हाला जरासा जरी माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मला नक्की सांगा, जर तुम्ही ही भाजी केली तर तुम्हाला ती आवडली का, किंवा तुम्ही कशा प्रकारे करता ते सुद्धा मला शेअर करा. हा माझा खरा गुरुवारचा व्हिडिओ होता, शूट करून घेतलं होतं, पण तब्येत जरा बिघडल्यामुळे मला व्हिडिओ टाकण्यास उशीर झाला आहे, तरी क्षमस्व.
यात कलर ठेवते. बघा, हा मिक्स कलर काढून घेते, म्हणजे
तर हा जो रांगोळीचा डब्बा आहे, जो मसाल्याचा डब्बा आहे, म्हणजे प्लास्टिकचा, तर ही जी रांगोळी मिक्स रांगोळी आहे ना, ती मी अशी प्लास्टिकच्या पिशवीत परत भरून ठेवली, कारण कुठे आपल्याला जर बॅकग्राऊंड जर भरायचा असेल त्यावेळेला ही उपयोगाला येते.
बुजले होते. हा असं बांधून ठेवते. आणि किती कलर घेतले बघा. हा ग्रीन, ऑरेंज, पिंक, रेड.
तर दहिसरीसला भाजीसाठी गेले असताना भाजी मार्केटमध्ये माझी नजर गेली आणि मला हवे असलेले कलर मिळाले, तर मी हे कलर घेऊन आली आहे. आणि असे या डब्यांमध्ये म्हणजे त्या वाट्यांमध्ये मी वेगवेगळे कलर भरून ठेवते आणि वाटीत भरलेला कलर, उरलेला पिशवीमधला कलर हा गाठ मारून परत दुसऱ्या एका प्लास्टिकच्या बाटलीमध्ये, बॉटलमध्ये मी ह्या सगळ्या पिशव्या एकत्र करून ठेवून दिल्या आहेत.
ही पिशवी आहे, त्याच्यामध्ये असे कलर्स ठेवले.
हा माझ्याकडे गेरू पण आहे आणि हे सगळे उरलेले कलर्स आहेत माझ्याकडे.
गेरू.
तर ह्यातले जे नको आहेत ते आता काढून ठेवणार आहे आणि बाकीचे कलर्स मी परत भरून ठेवते आहे.
आता हे उरलेले कलर्स मी ह्याच्यात ठेवते.
तर तुम्ही कशा प्रकारे रांगोळी ठेवता ते पण मला शेअर करा आणि तुम्हाला कसं वाटलं, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का ते मला नक्की सांगा.
जसे संपतील तसे भरून परत ठेवून हा मिक्स.
भिजत घातलेले किचनचे कपडे असे किचन सिंकमध्येच धुवून घेतलेत. आणि चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.